विचार करा, आत्मज्ञान का होत नाही? आत्मज्ञान का होत नाही? तर आणि आत्मज्ञान तर व्हायलाच पाहिजे. आत्मज्ञान काय आहे? व्हायलाच पाहिजे. ज्ञानेश्वर महाराजांचा अवतार काय, ते मूर्ख म्हणून त्यांनी अवतार घेतला पांडुरंगाने. प्रभू रामचंद्राने अवतार घेतला, तुकाराम महाराजांनी अवतार घेतला, भगवान श्रीकृष्णाने अवतार घेतला. संतांचे अवतार झाले. त्यांनी अवतार कार्य घेऊन त्यांनी काय केलं? अवतार घेऊन त्यांनी काय केलं? त्यांनी अवतार घेऊन त्यांनी काय केलं? ज्ञानेश्वरी काय सांगते, भगवद्गीता काय सांगते, भागवत काय सांगतं, संत महात्मे काय सांगतात, देव काय सांगतात, ज्ञान काय सांगते? ही काय गंमत आहे का? ही गंमत आहे. त्या दिवशी म्हटलं, गाढवाच्या स्वप्नामध्ये उकिरडेच येतात. गाढवाच्या स्वप्नामध्ये उकिरडेच येतात. आणि म्हणून कसं आहे तर म्हणून तर देख मनुष्यात सकळ स्वभावता भजनशील झाले असे केवळ माझे ठाई, परी ज्ञाने विन नाशिले, म्हणून बुद्धिभेदाशी आले तेनीची त्या कल्पिले अनेकत्व. काय आघात ज्ञान आहे, आघात ज्ञान नाही. मग आता सांगितलं कंदिलाची काच, कंदिलाची काच, आणि तो कंदील पेटवला का स्वच्छ असेल तर सगळा परिसर काय करते ती प्रकाशमय करते ती काच. तो कंदील काय करतो, सगळा परिसर प्रकाशमय करतो. त्या काचेतून प्रकाश बाहेर फाकतो आणि सगळ्या प्रकाशाचे उधळण सगळ्या घरामध्ये होते. परंतु काच जर मलिन असेल, काच जर काळी भंगर झाली असेल, नाही काच जर काळी भंगर झाली असेल तर कंदील जरी पेटलेला असला तरी त्याची ज्योत काही दिसत नाही. आपण म्हणतो कंदील का नाही लावला? लावलाय ना म्हणतात, कंदील लावलाय, पण त्याचा प्रकाश बाहेर येत नाही. मग अंतरीचा ज्ञानदिवा मालवू नको रे, हरी भजना विन काळ घालवू नको रे. काय पशु काय पाप पुण्य जाणती, उत्तम मध्यम भोग भोगिती, काही एक उपजताच मरती, आंध बहिर होती पांगुळ जगी. नाही का? आणि मग काय सांगितलं, अंतरीचा हा महात्मे होते, आईच्या उदरातच त्यांनी भजनाला सुरुवात केली. काय अहो, जन्माला येण्याआधीच त्यांनी भजनाला सुरुवात केली. काही महात्म्याने काय केलं, आईच्या उदरातच आत्मज्ञानी झाले. काय आईच्या उदरातच आत्मज्ञानी झाले.
आणि काही कशी होती? आईच्या उदरातच ब्राह्मणाचं पोर एक खेळाशी भ्यालं, बारा वर्ष लपालं रे. ब्राह्मणाची पोरं ब्राह्मणाचं पोर एक खेळाशी भ्यालं, बारा वर्ष लपालं रे. खेळत खेळत बाहेर आलं, नागवची पळून गेलं रे. नाही का? म्हणजे शुकाचार्य आईच्या पोटामध्ये बारा वर्ष होते. आईच्या पोटामध्ये बारा वर्ष होते का? त्यांना माहीत होतं की मायेचं वारं लय भयंकर आहे. या मायेचं वारं भयंकर आहे. आपण आईच्या उदरात आहोत तोपर्यंत सुरक्षित आहोत, भजन चालू आहे. पण एकदा आईच्या उदरातून आपण बाहेर पडलो की वायू लागता, स्मरण विसरे तत्वता, ओळखू लागे माता पिता, आणि कुहम कुहम रडे. आईच्या उदरात होता तोपर्यंत ते भजन चालू होतं, नाही का? गर्भी सर्व स्मृती होती, गर्भी सर्व स्मृती होती, सोहमभावे उच्चारे मती. आतमध्ये भजन चालू होतं, आतमध्ये भजन चालू होतं, आतमध्ये त्याला स्मरण होतं. परंतु बाहेर येताच काय झालं तर ते नाळ खांडलं जन्माला आल्यावर आणि ते भजन तुटलं. काय झालं? भजन तुटलं. नाही मग आता भजन तुटलं, दहावा दरवाजा बंद केला आईनं, दहावा दरवाजा बंद केला, भजन तुटलं. धरणी वायू लागता, स्मरण विसरे तत्वता, ओळखू लागे माता पिता, कोहम कोहम रडे. आधी भगवंताला जाणत होता, आता जन्माला आल्यावर आई आई आई, जन्माला आल्यावर आई, मोठा झाल्यावर बाई, मोठा झाल्यावर बाईच्या मागं लागला. नाही मग असं काय झालं? बरं, सांगायला कोणी नाही, सांगायचं कोणी, सगळेच आंधळे, वाट दाखवायची कोणी, सगळेच आंधळे, वाट दाखवायची कोणी, नाही का? आणि मग कसं आहे तर एक नकटा सब नकटे, एक नकटा दुसरा नकटा सब नकटों का मेला, सगळेच नकटे. एक नकटा दुसरा नकटा सब नकटों का मेला, नाही का? तिसरा आया नाकवाला, वो भी बन गया उनका चेला.
नाही का? सगळेच नकटे, कोणी कोणाला काय सांगायचं नाही का? सगळेच चोर एकत्र आले, सगळेच चोर एकत्र आले तर ते प्रामाणिकपणाविषयी बोलतील का? बोलतील का? सच्चाईबद्दल ये काही बोलतील का? नाही बोलणार काही. सगळे चोर एकत्र आले तर, नाही का? आणि मग इथं सगळेच आंधळे, मार्ग कोणी कोणाला दाखवायचा नाही का? आणि अहंकार लय मोठा असतो, सांगतो आता जाऊ दे, अहंकार लय मोठा असतो नाही का? मग आता चौघजण होते, चौघजण मित्र होते, सांगतो तुम्हाला काय हरकत नाही, असू दे. चौघजण मित्र होते आणि त्यांनी काय केलं तर दिवसभराचं काम केलं. ते एकत्र राहायचे, एकत्र स्वयंपाक करायचे, हां, सगळा स्वयंपाक एकत्र करायचे. त्यामध्ये स्वयंपाक करणं, भांडी घासणं, सगळं उरकणं, झाडलोट करणं, स्वच्छता करणं, हे सगळं करायचे नाही. आणि बस असं त्यांचा दिनक्रम चालू होता. एक दिवस भोजन खूप मस्त झालं, जरा थोडंसं जास्तच झालं नाही का? मग आता कंटाळा आला. मग आता त्यांनी असा विचार केला की आज भांडी कोणी घासायची, काय आज भांडी कोणी घासायची नाही. तर भांडी कोणी घासायची असा प्रश्न आला. मग म्हटलं असं करायचं, आपण काय करायचं आता, गप बसून राहायचं, आपला कंटाळा गप बसून राहायचं, कुणीच काही बोलायचं नाही, नाही का? तर कुणीच काही बोलायचं नाही. आणि म्हणजे जो आधी बोलेल त्यांनी काय करायचं, भांडी घासायची, नाही का? जो आधी बोलेल त्यांनी काय करायचं, भांडी घासायची. आणि मग असे पडले नाही का, असे रानातच असे ते असे ते पडले. आणि बरंचसं त्यांच्याजवळ असे धन धन दौलत मला असं वाटतं की कदाचित चोर असावी, चोरीचा माल त्यांच्याबरोबर असावा. त्यांनी जेवण केलेलं असे पडलेले चोरीचा माल जवळ रस्त्याने एक मनुष्य चालला होता आणि त्यांनी विचारलं, का रे तुम्ही काही इथं पडले, काय करता? एक नाही दोन नाही. तुम्ही इथं काय करता? एक नाही दोन नाही. एकाला एक लात घातली तरी एक नाही दोन नाही. दुसरं टुळू टुळू पाहता, दुसऱ्याला दोन लाथा घातल्या तरी आरामशीर.
सगळ्यांना लाथा घातल्या तरी आवाज नाही, काय नाही, काय नाही. म्हटलं हे जरा विचित्रच गिऱ्हाईक दिसतात, नाही का, नाही का. तर मग त्यांनी काय केलं, चाकू काढला. काय केलं, चाकू काढला, नाक कापलं त्याचं, पण आवाज नाही. नाक कापलं तरी आवाज नाही. दुसऱ्याचं दुसऱ्याचंही त्यांनी चाकून नाक नाव का नाक कापलं तरी आवाज नाही. तिसऱ्याचंही काप नाक कापलं तरी आवाज नाही. चौथ्याचं नाक कापायला गेला, पण तो म्हटला थांबा, नाही का, मी भांडी घासीन पण माझं नाक कापू नका. काय म्हटला, भांडी घासीन पण नाक कापू नका. आणि मग काय झालं, त्याचं नाही नाक कापलं. मग आता ज्याचं नाक कापलं तो म्हणतो नाक गेलं तर गेलं, पण भांडी घासायची तर वाचली का नाही? <laughs> नाक गेलं तर गेलं, त्यानं काय बिघडलं, पण भांडी घासायची वाचली का नाही? <laughs> असे जर घनचक्कर जर असतील तर काय करायचं? नाक गेलं तर गेलं, भांडी घासण्यासाठी यांनी नाक घालवलं, इतके मूर्ख का? भांडी घासण्यासाठी हा शहाणा होता. हा म्हटला मी भांडी घासीन, पण काय म्हटलं, मी भांडी घासीन पण नाक जाऊन देणार नाही. भांडी घासीन पण नाक जाऊन देणार नाही. हे म्हटले मेलो तरी चालेल, नाही का, नाक गेलं तर गेलं पण भांडी घासणार नाही. मग आता विचार करा, मग अशी शहाणी माणसं का म्हणतात, देह जावो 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 एची घडी, देह जावो. अहो हे ज्ञान हे असे परमार्थ साधन नाही, हे ज्ञान त्रैलोक्यभर व्यापलेलं आहे. सुखाचा समुद्र जगभर पसरलेला आहे. सुखाच्या, आनंदाच्या, सामर्थ्याच्या, ऐश्वर्याच्या लाटा सगळ्या आकाशात त्रिभुवनाच्या लाटा उसळत आहे, नाही का. आणि सुखाच्या मोहरा सगळ्या जगभर पसरलेला आहे. घ्या रे आत्मसुख उघडा ज्ञान दृष्टी, घ्या रे आत्मसुख उघडा ज्ञान दृष्टी, या विन चावटी करू नका. आणखी काय सांगितलं पाहिजे, काय सांगितलं संतांनी? घ्या रे आत्मसुख उघडा ज्ञान दृष्टी आणि याविन चावटी करू नका, चावटपणा करू नका. काय काय सांगितलं, चावटपणा करू नका. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, म्हणून आपलं थोडंसं रात्री विषय सांगितला. आत्मज्ञान आपल्याला मनुष्यदेह मिळाला, हे जग सत्य नाही, हे दृश्य सत्य नाही, या जगामध्ये कशाची उत्पत्ती नाही, तुम्ही नाही, मी नाही, परंतु अविद्येनं जोपर्यंत अविद्येनं आपल्याला हा देह प्राप्त झालेला आहे आणि जोपर्यंत अविद्या जरी नष्ट झाली तरी परंतु अविद्या नष्ट जरी झाली तरी परंतु अविद्येने दिलेला हा देह त्याचं प्रारब्ध जोपर्यंत आहे, अविद्या नष्ट जरी झाली, आत्मज्ञान जरी झालं, परंतु आत्मविद्येने आत्म काय म्हटलेलं आहे, अविद्येने अविद्येने दिलेला देह हा प्रारब्ध असेपर्यंत तो राहणार आहे. आत्मज्ञान झालं तरी मग करायचं काय? हं? आणि तो आत्मज्ञानी होतो, तो आत्मज्ञानी होतो, परंतु देहाचं शेपूट थोडंसं शिल्लक राहत. काय आहे? थोडंसं शेपूट ते शिल्लक राहत. आणि मग जेव्हा त्याचा देह पडतो मग तेव्हा तो काय होतो, मग पूर्ण होतो. आधी ब्रह्मच असतो, आधीच तो ब्रह्म झालेला आहे, परंतु फक्त नामरूपाचा थोडासा अविद्येचा शेष शिल्लक असतो, अविद्येचा शेष असतो तो, नाही का? त्याला अविद्यालेश म्हणतात. अज्ञान नष्ट झालं, त्याला ज्ञान झालं, परंतु अविद्यालेश जो देह आहे तो शिल्लक असतो. जसा हिंगाची डबी आहे, हिंग संपला तरी वास शिल्लक राहतो, तसं अविद्यालेश म्हणजे काय? अविद्या जरी संपली तरी अविद्येचा परिणाम हा शिल्लक असतो. आणि देह जेव्हा पडतो तेव्हा अविद्या लेशही संपतो, मग तो पूर्णत्वाने ब्रह्म होतो. जगाच्या दृ तो आधी ब्रह्म झालेला आहे, पण जगाच्या दृष्टीने तो ब्रह्म त्याला नाही, परंतु मग तो काय होतो, पूर्णत्वाने ब्रह्मत्वाला तो पोचतो. म्हणून करायचं काय हे कशाकरता सांगितलं, आत्मज्ञान जरी झालं तरी देह प्रारब्ध काळ शिल्लक आहे, प्रारब्ध शिल्लक आहे. म्हणून या देहाकडून काय करायचं, कर्म करून घ्यायचं आहे. देहाकडून काय करायचं आहे, कर्म करून घ्यायचं आहे, नाही का? कारण आपण जरी म्हटलं मी कर्म करणार नाही तरी ह्या प्रकृती करून कर्म होणार. जोवरी प्रकृतीचा संगू तोवरी न घडे कर्माचा त्यागू. आपण नाही म्हटलं तरी डोळे पाहणार, नाही म्हटलं तरी कान ऐकणार, नाही म्हटलं तरी तोंड बोलणार, नाही घडलं तरी शरीराकडून हालचाली कर्म घडणार, नाही का? आणि म्हणून कसं आहे तर मग आता कर्म होईल, परंतु मी कर्म करीत नाही, हा बोध म्हणजे कर्म करून नैष्कर्म्य स्थिती. कॅशियर, कमळाचं पत्र पाण्यामध्ये असतं परंतु अलिप्त असतं, तसा तो कर्म करी सकळे परी कर्मबंधा नातळे, जैसा जळी न सिंपे जळी जळे पद्मपत्र. पद्मपत्र पाण्यात असतं पण ते ओलं होत नाही.
नाही का, पाण्यात असतं ते ओलं होत नाही. तसा तो कर्म करतो, परंतु त्याचं बंधन त्याला लागू पडत नाही. आज्ञेने माणसाला कर्माची बंधनं लागू पडतात. केले कर्म झाले तेचे भोगा आले, उपजले मेले ऐसे किती, केले कर्म फळ भोगवी बांधोनिया. काय म्हटलेलं आहे? केले कर्म फळ भोगवी बांधोनिया म्हणजे ऋण, हत्या, ऋण, हत्या आणि मला असं वाटतं चोरी, हा नाही, ऋण, हत्या आणि वैर. ऋण, हत्या आणि वैर हे कधीही चुकत नसतं. म्हणून या जन्मात वैर संपवायचं, या जन्मात हत्या करायची नाही आणि या जन्मामध्ये वैर, ऋण आणि ऋण ठेवायचं नाही, हत्या करायची नाही, नाही, हे तीन गोष्टी असतात. आणि मग काय करायचं आहे तर कर्म करून घे, कर्म करायचं, परंतु मी कर्म करत नाही. प्रकृती करी कर्मे ती म्या केली म्हणे भ्रमे, येत करता येणे नामे बोलिजे जीव. जीव हा कर्म करता करतो, जीव हा कर्म करतो, जीव हा भोगता आहे, जीव हा करता आहे. आणि आत्मा तर करता नाही, आत्मा तर भोगताही नाही, आत्मा करताही नाही, आत्मा भोगताही नाही. आणि जीव हा करता आहे, जीव हा भोगता आहे, परंतु त्याला ज्ञान होतं का मी काय आहे, त्याला ज्ञान होतं, त्याला त्याला काय ज्ञान होतं का मी ब्रह्म आहे, मी ब्रह्म आहे, मी आत्मा आहे, मी करता नाही. आणि म्हणून त्याला ती तो कर तो सगळी कर्म करतो, परंतु त्या कर्मापासून तो कसा असतो? अलिप्त असतो. त्या कर्मापासून तो अलिप्त असतो. आणि मग आता पुढची गोष्ट अशी काय सांगितलेलं आहे, तर ही आपल्याला काय करायचं आहे तर मग देह पडला नाही का, देह पडेपर्यंत हे कर्म आपल्याकडून होणार आहे नाही का. परंतु मग आपला जो विषय चालला होता ना, तर घ्या रे आत्मसुख उघडा ज्ञानदृष्टी, या विन चावटी करू नका. हा संसार हा हा व्यर्थ विनाकारण भासतो. आपल्याला सांगितलं देहाचा बाद जगाचा बाद करायलाच पाहिजे. सुख भोग जगच दुःखाला कारण आहे, मन दुःखाला कारण आहे, मन विनाशाला कारण आहे. मन चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये ढकलतं, मन आपल्याला नरकाला नेतं नाही का. आणि म्हणून मनाचा नाश सांगितला, मनाचा नाश सांगितला. आणि जग हे कसं आहे, ते लांडग्यासारखं आहे, हिंस्र पशुसारखं आहे नाही का. आणि म्हणून कसं आहे तर हेच मन वैरान वाळवंट आहे, भडकलेला अग्नी वणवा आहे. काय सांगितलं?
काय हे हे मन किंवा हे जग भडकलेला वनवा आहे.
हेच मन.
आणि हे जग कसं आहे तर सुंदर अशा प्रकारचं नंदनवनानं झाडाझुडपांनी पशुपक्ष्यांनी भरलेलं अशा प्रकारचं नंदनवन आहे. हे नंदनवन आहे आत्मज्ञानी परमार्थिक माणसासाठी आणि हा वनवा आहे सांसारिक माणसासाठी. आणि म्हणून काय करायचं आहे आपण, आयुष्य जरी शिल्लक असलं तर आयुष्याचा पहा आयुष्य दोन प्रकारे कार्य करतं. आपण जर ते आत्मज्ञानासाठी जर वापरलं, श्रीहरींच्या भजनासाठी आपण जर ते वापरलं, श्रीहरींच्या भजनासाठी जरी आपण वापरलं तरी ते काय होतं, आत्मकल्याणाला कारण होतं. आणि आपल्या स्वार्थासाठी, भोगासाठी, इच्छेसाठी वापरलं तर तेच काय होतं तर वनवा होतं आणि आपल्याला जाळतं. आणि म्हणून मनुष्य देह अतिशय मोलाचा. इथं काय होतं, आपल्याला ग्लानी येते, तत्वाचा विसर पडतो आणि बुद्धी काय होते, कदाचित भ्रष्ट होते, नको ते विचार बुद्धीमध्ये येतात. आणि म्हणून आपण मग सांगत होतो काही जन्मताच ज्ञानी झाले, आईच्या उदरातच ज्ञानी झाले वामदेव, आईच्या उदरातच त्याला आत्मज्ञान झाले. शुकदेवाने तर आईच्या उदरातून बाहेर पडले, माईचं त्याच्यातून आईच्या उदरातून बाहेर पडत नव्हते. व्यासांनी प्रार्थना केली की महाराज का माऊलीला त्रास देता नाही का, म्हणून तर ह्या माईला घाबरले आणि प्रल्हादासारख्या महात्म्यांनी आईच्या उदरातच भजन केलं नाही का. आणि तर आणखी जे काही महात्मे होऊन गेले त्यांनी आईच्या उदरातून बाहेर येतात, जन्माला येतात. असे ते शंकराचार्यांचे शिष्य, काय नाव त्यांचं, शंक मंडन मिश्र किंवा ते दुसरे शिष्य, तर ते शंकराचार्याचे शिष्य जे होते त्यांनीसुद्धा काय केलं तर जन्माला आल्यापासून कोणाशी बोलले नाहीत, कोणाचं नाव घेतलं नाही आणि भजन केलं. आणि म्हणून आपल्याला अज्ञान म्हणून आपली वृत्ती संसाराकडे धावते, आपली वृत्ती भोगाकडे धावते आणि म्हणून ती आत्मस्वरूपाकडे जात नाही आणि ती भ्रष्ट झाली, बुद्धी बाहेर गे गेली की ती भ्रष्ट होते, बोथट होते, अक्कल शून्य होते, तिला चांगलं कळत नाही, हित कळत नाही आणि मग ती काय करते, विनाशाकडे पाऊल टाकते. म्हणून आपण तर आणि म्हणून संघ असावा संतांचा संघ. जोपर्यंत संतांचा संघ आहे, जोपर्यंत आपल्या हातात दिवा आहे तो मग रात्रीच्या प्रवासाची भीती नाही. परंतु तो दिवा जर विझला तर प्रवासात धोका आहे. तसं जोपर्यंत संत संघ आहे तर तोपर्यंत माणसाला धोका नाही, भीती नाही. परंतु संत संघ जर तुटला तर माणसाच्या जगण्याला अर्थ नाही.